जिजाऊ, मी बालासाहेब खवणे, तालुकाध्यक्ष संभाजी ब्रिगेड मंठा. आमची संपूर्ण संभाजी ब्रिगेड मंठाची टीम या तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये आली. याचा उद्देश एकच होता की मागच्या पाच ते सहा दिवसापासून मंठा तालुक्यातील जे काही सर्वसामान्य शेतकरी आहेत त्या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी आम्हाला फोन केले आणि फोनमध्ये आम्हाला अशा पद्धतीने त्यांनी संवाद केला की या पद्धतीने सांगण्यात आलं की जे काही कृषी खात्याअंतर्गत जी काही राज्य सरकारची जी काही योजना होती की फवारणी पंप वाटपाची, त्या पद्धतीने त्या फवारणी पंप वाटप संपूर्ण तालुक्यामध्ये झाले नाही. जर काही खेडेगाव सोडले तर बऱ्याचशा खेडेगावामध्ये अद्यापही त्या फवारणी पंपाचं वाटप केलेलं नाही. ज्यावेळेस संबंधित कार्यालयाच्या जे काही कृषी सहाय्यक आहे त्या कृषी सहाय्यकाला ज्यावेळेस विचारणा करण्यात आली की हे जे काही कृषी पंप आहेत ते कृषी पंप अद्याप तुम्ही वाटप का केले नाही, त्यावेळेस त्यांनी मागच्या आठ ते दहा दिवसापासून सांगण्यात आले. वारंवार त्यांनी तारखा एक अजून चार दिवसांनी होईल, अजून सहा दिवसांनी होईल अशा पद्धतीने त्यांना सांगण्याचं काम केलं या कृषी सहाय्यकामार्फत यांनी केलं. आणि त्यानंतर ज्यावेळेस कृषी सहाय्यकांना त्या पद्धतीने सांगल्यानंतर आम्हाला ज्यावेळेस शेतकरी आमच्याकडे आले आणि शेतकरी आल्यानंतर आम्ही कृषी कार्यालयामध्ये हीच विचारणा करण्यासाठी इथे आलो. इथे आल्यानंतर या तालुक्याचे जे काही तालुका कृषी अधिकारी आहेत त्यावेळेस त्यांना आम्ही विचारणा करण्यात आली, पण त्यांचे दोन्ही नंबर लागत नाही. ज्यावेळेस तुम्ही आता बघू शकता या ज्या पद्धतीने यांचं तालुका कृषी अधिकाऱ्याचं जे काही कार्यालय ते कार्यालय अद्यापही बंद आहे. आणि आम्ही मागच्या पाच ते सहा दिवसामध्ये दोन ते तीन वेळेस आलो आणि दोन ते तीन वेळेस आल्यानंतर आम्हाला हेच अशा पद्धतीने त्यांचं कधीही ऑफिस आम्हाला बंद दिसतंय. आणि ज्यावेळेस शेतकऱ्यांनी आम्हाला ही गोष्ट सांगण्यात आली त्यावेळेस आम्ही त्यांना विचारलं की हे कशा पद्धतीनं किंवा का बंद करण्यात आलंय, त्या त्यानंतर आम्हाला कोणतंही उत्तर या कार्यालयाकडून देण्यात आलं नाही. त्यासाठीच आम्ही आज संभाजी ब्रिगेड मार्फत जोपर्यंत तुम्ही या शेतकऱ्याची पिळवणूक थांबत नाहीत आणि त्यांचा काही जो काही हक्क आहे, जो काही त्या लाभार्थी जे काही लाभधारक या योजनेमध्ये पात्र येतं त्या योजनेमध्ये.